माझं नाव साईराज. आता मी ब्लॉगला सुरू करतो. हे बघा, आपल्या शेतात खुरपणी चालू आहे. हे बघा, माझी मम्मी दगड उचलत आहे. हे बघा, हे बघा, माझ तिकडं बहीण आणि माझी, ते बघा, ती माझी बहीण आहे आणि ना ते माझे आजोबा आहेत. माझ्या मम्मीचा आज आहे ना मौन व्रत आहे, त्याच्यामुळे ती बोलत नाही. हे बघा, हे बघा, इथं सगळं आपलं शेत आहे, खालपर्यंत आहे. हे बघा, हे आपलं हे बघा, हे बघा, आपलं ठिबक आहे हा. हे आपलं झाड आहे, झाडे आहेत आपले, सगळे झाडे आहेत. हे बघा, हे माझे आजोबा. हे बघा, ती माझी बहीण, माझी मम्मी, माझे पप्पा, माझे आजोबा, सॉरी, माझे आजोबा. हे बघा, हे सगळे इथं आहेत. आणि हे बघा, हे कसे गवत काढलेलं आहे ह्या झाडांचं. हे बघा, सगळं आपलं शेती आहे. हे बघा, आपले झाड किती फुलत आहेत. हे बघा, त्यांना पालवी पण फुटलेली आहे. हे बघा, या झाडाला तुम्हाला दाखवतो पालवी. ह्याच्यावर पालवी नाही आहे, पण दुसऱ्या ह्याच्यावर पालवी जरूर असते पालवी. हे बघा, हे बघा, इथे पालवी आहे. हे बघा याला, हे बघा, हे बघा, इथे पालवी आहे. हे बघा, हे बघा कशी पालवी आहे. ते तशीच सगळ्या झाडांना पण आहे. हे बघा, आपले असे लय भारी झाडे आहेत. खाली पण आपले वावर आहे. हे बघा, हे ठिबक आहे. चला, तुम्हाला दुसरं शेत दाखवतो. दुसरं शेत पण आहे आपल्याकडे. दुसरं पण शेत आहे आपलं शेत. हे बघा, हे आपलं सगळं मोठं, हे बघा, हे किती मोठं शेत आहे. तर बघा, ते आपलं घर आहे. हे बघा, ते पत्र्याचं घर आहे ना, पत्र्याचं नाही आहे ते घर. चला, तुम्हाला माझं घर दाखवतो कोणचं आहे.
लय भारी आपलं घर आहे. त्याच्या आतमधून POP आहे. माझे आजोबा जहाजावर कामाला आहेत. इथं सगळं सगळं म्हणजे इकडं बघा, सगळे घर आहेत आपल्याजवळ. सगळे म्हणजे सगळे घर आहेत आपल्याजवळ. ते बघा, ते ना ते घर आहे ना रविदादाचं आहे, रविदादाचं. आपलं घर लय भारी आहे. त्याच्या फक्त मागून लय हे. आपण जाऊयात आणि तुम्हाला ते दाखवतो. इतकं छान आहे ना, इतकं छान आहे ना, लय भारी. हे बघा, त्याच्या लाईटी पण लय भारी. आता वेगळ्या वेगळ्या लाईटी आहेत त्याला घराला. बघा आपलं घर, ते बघा, ते सरळ असं घर आहे ना, ते रेड आणि पिवळं घर दिसतंय का तुम्हाला? ते माझं घर आहे, पण त्याच्या पलीकडून लय माझं घर भारी आहे. चला तुम्हाला दाखवतो आज. आज मी माझ्या ब्लॉगला आजच सुरू केलेला आहे माझा ब्लॉग. माझे आत्ता 2 ब्लॉग झालेले, आता एक झाला आणि तुमचा आत्ताचा एक आहे. हे बघा, ही एक आपला अजून एक वावर आहे. ते बघा, ते आपलं घर आहे. हे बघा, हे तुळस आहे. लय म्हणजे लय भारी घर आहे माझं, तुम्हाला एकदम आवडेल. हे बघा माझा दरवाजा. आता माझ्या मी हे बघा, बघा कशी लाइटिंग आहे आपल्या घराला.
कोण आहे ते?
शांत ब्लॉग बनतोय. हे बघा, आपली कशी लाइटिंग आहे. मग आपलं घर बघा कसं भारी आहे. ते बघा, ती माझी आजी आहे. हे बघा, हा किचन आहे, हा हॉल आहे, हा बेडरूम आहे. बघा किती हे आहे. हा बघा, इतकं लाइटिंग आहे इथं. हे बघा, सगळ्या प्रकारच्या लाइटिंग लागतात इथं. हे बघा, हे माझी आजी आहे. हे बघा, किती भारी घर आहे माझं. तुम्हाला व्हिडिओ ब्लॉग आवडला असेल तर नक्की नक्की साहेब, माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लगेच सबस्क्राईब आणि लाईक करा.